सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आज काय सकाळी पावसाने आज लवकर सुरुवात केली, थोडं थोडं यायला लागलाय. आमच्या काळ्याला बहुतेक आज लवकर भूक लागली. काळ्या काय करायचं, भाकरी खायची? खा गरम गरम भाकरी. ह्या कोंबड्याने इकडे वैताग आणलाय. तर आमचं काय चालू आहे स्वयंपाकामध्ये बघा. छान मी आधी घेतल्यात भाकरी बनवून, आत्याने तोपर्यंत पीठ भिजवून ठेवलंय इकडे. आता मी घेते चपात्या करून. आणि इकडे मी आज हरभरा डाळ बनवणार आहे हिरवी मिरचीची, म्हणून त्याच्यासाठी ही हरभरा डाळ बराच वेळ झाला भिजत घातली आहे. हे बघा, घरची जे हरभरे आहेत आमचे, आम्ही रानातले, त्याची ही डाळ बनवली आहे. आणि त्याच्यासाठी आत्या इकडे घेत आहेत मिरची हे करून. छान असं डाळ मिरचू करायचं, गावाकडच्या पद्धतीचं डाळ मिरचू. काळ्याला अशी छान भाजीची भाकरी बनवली आहे. आणि इकडे थोडीशी बनवलेली आहे मी सोयाबीनची भाजी. हे बघा, त्याच्यात थोडंसं आता मी घातलं तर घालणार, नाही तर नाही घातलं तरी चालतंय, कारण कांदा टोमॅटो घालून खूप छान अशी झालेली आहे सोयाबीनची भाजी. तर असं आहे आज जेवणामध्ये सोयाबीनची भाजी, भाकरी आणि हरभरा डाळचा डाळ कांदा आणि चपात्या. आज जायचं आहे मला बुधवार बाजारासाठी. तिकडे टॅमॅटो मला निवडायचे आहेत, अजून खूप सारी कामं आहेत, कपडे धुवायची आहेत, कारण टेम्पो जर आला तर मग खूप कामाचा गोंधळ उडतो. काळ्या थांब, तुला भाकरी देते मी खायला. आणि तिकडे आलेलेच सगळेजण बांधायला, तर आज होऊन जातील टॅमॅटो बांधायची. मग काय तिकडे जायचं तुरीमध्ये ते धनुरा काढायला. तर असं आहे सगळं. तर दाखवेल तुम्हाला नंतर मग बाजारामध्ये गेल्यानंतर. काळ्या झोपू नको, खाऊन झोप. तर कसं वाटलं आमचं छान आज स्वयंपाकामधलं हरभरा डाळचा डाळ कांदा बनवते. काय डाळ कांदा नाही, डाळ मिरचू बनवायचं. डाळ कांदा वेगळा असतो, कांदा वगैरे घालून. तर मी नुसतं बनवणार आहे आज छानपैकी हरभरा डाळीचं डाळ मिरचू. दाखवेन तुम्हाला केल्यानंतर मी. नंतर मामा आले आणि त्यांनी काय केलं, बसून म्हणले मी टॅमॅटो निवडतो तोपर्यंत गाडी येते. आत्यांना म्हणलं तुम्ही तोपर्यंत आहे ना ही जी डाळीची भाजी राहिली होती ती तुम्ही करून घ्या. बाकीचं मी चपाती भाकरी आणि एक भाजी बनवलेली होती. काय झालं, टेम्पोला येणार होते ते दादा, मग मी सुरुवात केली पटपट आवरायला. बाकीची जी राहिलेली कामं होती ते मिरचीचं पोतं वगैरे बांधायचं, पिशवी वगैरे आणून ठेवते, कारण मग अचानक गाडी आली की मग खूप गोंधळ होतो. मी थोडीशी बाकीची कामं माझी जी राहिली ती करून घेतली. मग आत्याने काय केलं, भाजी हे केली टाकली आणि शेळ्यांना भुसकट टाकायला लागले, कारण ओरडायला लागल्यात. मला एक वैरण करते आणि मग ह्यांना नंतर दुपारी शेवरी आणतील ते हे आणि दादा मिळून. आत्या आतमध्ये गेलेत, अंडं घातले. एक तरी सकाळी मी आणले, तर भरपूर सारी अंडी झालेली आहेत. मामांना पण कसं ऑपरेशनमुळे अंडी आता कसं श्रावण म्हणून चालत नाही, ऑपरेशन झालेले, मग दोन तीन अंडी सकाळी उकडून आम्ही देतो. आणि इकडे कुट्टी करायची राहिली एक ह्याची कडवळाची. एवढी कॅरेट भरून ठेवलीत निवडून, जरा थोडीशी खराबच आहेत कारण शेवट झालेला आहे. सगळी तयारी करून ठेवली. आणि तिकडे बघा टेम्पो, मामा बोलले की टेम्पो आलाय, उरक तुझं. माझं झालेलं होतं आवरून. तर जरा तुम्हाला दाखवते छान अशा आत्यानी जी भाजी बनवली आहे ह्याची डाळीची ती केलेली. तर हे बघा इकडे चुलीवर मस्त आत्यानी हरभरा म्हणजे डाळ मिरचू, मी सकाळी तुम्हाला जे म्हणत होते डाळ मिरचू बनवायचे ते इकडे शिजते. इकडे सोयाबीनची भाजी मी सकाळीच बनवून ठेवली होती. आणि हरभऱ्याच्या डाळीचं मस्त असं डाळ मिरचू तुम्ही करता का डाळ मिरचू हरभरा डाळीचा, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता सगळं भरते आणि जाते बाजाराला. माझं आवरलं सगळं. तर हे बघा एवढ्या मिरच्या होत्या, एक पोतं मिरच्या होत्या आणि हे सगळे टॅमॅटो होते. आणि असा भरलेला होता बाजार. पण आज काय झालं होतं, जास्त गिराईकच लवकर लवकर येत नव्हतं बघा, सगळ्यांचं विकायचं राहिले. हे कसं व्हायचं म्हणजे पाऊस यायच्या आधी सगळं विकून व्हावं लागतंय, नाहीतर मग पाऊस आला की झालं, गिरायकाला तेवढंच पाहिजे, स्वस्तात मागतात. मग केवढी बघा मस्त इकडे मेथीची भाजी वगैरे किती छान आहे. तर हा आहे बुधवारचा वैरागचा बाजार. कसा वाटला बाजार तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मग काय येताना मी काय केलं, भरपूर साऱ्या भाज्या घेऊन आले. म्हणजे शेवग्याची शेंग, कारली, वांगी, बटाटा, थोडीशी भेंडी भरून करायची मिरची ती आणली होती. आणि मी शेवग्याची शेंगेची केली होती आमटी. बरे दिवस झालं शेंगेची आमटी काय बनवली नव्हती, तर मस्त गावाकडची या पद्धतीची येसराची आमटी बनवली होती. लसूण, टॅमॅटो, येसूर वगैरे शेंगदाण्याचं कूट घालून. तुम्ही कशी करता शेवग्या शेंगेची आमटी ती मला कमेंटमध्ये सांगा. आरावरती आमटी उकळती. आणि ह्या शेंगा ज्या आहेत ना थोड्याशा गावरान शेंगा आहेत, इतका सुंदर वास येत होता भाजीचा. शेंगा चांगल्या असल्याशिवाय ना भाजीला अशी चव येत नाही. तर मग कसं वाटलं आज दिवसभराचं माझं हे काम? तरी रानातली कामाचं काय मला वेळ भेटला नाही, मी तिकडे काही गेलेच नाही. टॅमॅटो बांधत होते ते सगळे झालेत म्हणतात टॅमॅटो बांधायचे. येताना मी ती गोड मका आणली होती, ती भाजली आहे. हे बघा छोटी छोटीच कणसं आहेत. आत्याने इकडे मुळ्याची पण भाजी बनवली, मुळा खिसून त्याची भाजी बनवली आहे. त्याची पण रेसिपी मी तुम्हाला नक्की सांगेन, मला कमेंटमध्ये तुम्ही हे करा. तर आत्या इकडे बसलेले आहेत. असं होतं आज माझं दिवसभराचं सगळं काम. कसं वाटलं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. झालेलं आहे आता स्वयंपाक. आता सगळे मिळून छान करतो जेवण. तर या तुम्ही पण छान असं रानातलं जेवण करायला आणि माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा.